श्री स्वामी समर्थ. रोज सकाळी 11 वेळा म्हणा स्वामींचा हा मंत्र. 11 दिवसात चमत्कार दिसेल. म्हणाल ती इच्छा पूर्ण होईल. स्वामी भक्त हो, रोज सकाळी 11 वेळा म्हणा स्वामींचा हा मंत्र, तुम्हाला 11 दिवसात चांगला चमत्कार दिसून येईल. आपण सर्वांनी रोज सकाळी 11 वेळा स्वामींचा हा मंत्र म्हटला तर आपणाला नक्कीच पुढील 11 दिवसात सकारात्मक चमत्कार दिसून येईल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त आहात, तुम्ही त्यांची सेवा करता, तुम्ही त्यांची नित्यनियमाने पूजा करता, श्री स्वामींचे सातत्याने नामस्मरण करता, तर आपणाला सातत्याने चांगल्या गोष्टी घडल्याचा अनुभव असेल. महाराजांची कुणीही मनोभावे पूजा केल्यास आपली कुठलीही कार्य थांबत नाही, त्या सगळ्याला कुठलाही अडथळा येत नाही, हे आपण सर्व सेवेकऱ्यांना चांगली माहिती आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक असा मंत्र पाहणार आहोत की ज्यामुळे आपली सर्व कामे मार्गी लागतील. नोकरी असणाऱ्यांना चांगली नोकरी लागेल, नोकरीमध्ये भरती प्रमोशन हवे असणाऱ्यांना त्याच्या मनासारखी जागा व पगाराची रक्कम मिळेल. व्यवसायामध्ये वेगवेगळ्या संधी प्राप्त होतील आणि व्यवसाय जोमाने सुरू होईल. तर जे विद्यार्थी आहेत, जे अभ्यास करीत आहेत, त्यांना चांगले ज्ञान प्राप्त होऊन चांगले गुणही मिळतील. एवढेच नाही तर ते सर्वात अव्वल ठरतील. तुमची कितीही अवघड, कितीही मोठी समस्या, अडचण असू द्या, त्याचं निवारण लवकरात लवकर स्वामी करतील. तुमच्या सर्व कटकटी दूर होतील. तुमच्या घरावर येणारे अनेक संकटे दूर होतील. माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरात टिकून राहील. श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुमच्या सोबत नेहमी राहील. हा जो आज मंत्र सांगणार आहे तो स्वामी समर्थ महाराजांचा खूप मोठा प्रभावशाली मंत्र आहे. तो खूप शक्तिशाली आहे, त्याचबरोबर तो मोठा फलदायी देखील आहे. हा मंत्र तुम्ही रोज सकाळी, म्हणजेच तुम्ही नोकरी करत असाल, कोणताही व्यवसाय करत असाल किंवा विद्यार्थी असाल किंवा कोणत्याही कामानिमित्त घरातून बाहेर पडत असाल तर त्यावेळी हा मंत्र म्हणूनच आपण बाहेर पडावे. हा मंत्र आपल्या घरातील स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर 11 वेळा म्हणायचा आहे.
घरातील महिलांनी देखील हा मंत्र म्हटल्यास घरात सुख, शांती, समृद्धी वाढीस लागते. घराची भरभरून प्रगती होत राहते. माता लक्ष्मीचा वास चांगल्या रीतीने होतो. घरात सकारात्मक ऊर्जा वाढीस लागल्याने सर्व कार्य जे घडायचे ते सकारात्मकच घडत राहते. घरातील विद्यार्थ्यांनी हा मंत्र जप 11 वेळा सकाळी केला तर आपली स्मरणशक्ती वाढत राहील. आपण घेणारे शिक्षण चांगल्या पद्धतीने मिळत राहील. आपली सर्व दृष्टीने प्रगती होत राहील. कोणता आहे हा मंत्र? या सर्व संकट निवारणासाठी व आपल्या यशासाठी हा मंत्र आहे. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थय नमः. हा मंत्र आपण रोज सकाळी 11 वेळा म्हणावा. स्वामींची मनोभावे पूजा करावी. आपणाला लवकरच म्हणजे 11 दिवसात आपली सर्व कामे सकारात्मक दृष्टीने वाढीस लागल्याचे निदर्शनास येईल. या मंत्राचा अनेक जण वापर करत आहेत आणि ते लाभ देखील घेत आहेत. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.